Nashik मध्ये पुन्हा बिबट्याचा धुमाकूळ. नागरी वस्तीत बिबट्या शिरल्याची धक्कादायक घटना समोर. अनेक नागरिक हे जखमी. वन विभाग, पोलीस आणि स्थानिक प्रशासनाचा श्वास रोखणारा बचाव प्रयत्न कसा झाला, चला पाहूया सविस्तर. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News twenty four Maharashtra live मध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून Nashik आणि आजूबाजूच्या संपूर्ण परिसरात बिबट्याचा धुमाकूळ हा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. Nashik च्या Gangapur Road, संत कबीर नगर, वनविहार कॉलनी आणि कामगार नगर या घनदाट नागरी परिसरात शुक्रवारी दुपारी बिबट्या अचानक दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बिबट्याला बघताच नागरिक पळ काढू लागल्यावर बिबट्या अधिक आक्रमक झाला आणि पळणाऱ्या लोकांवर झडप घालत दोन ते तीन नागरिकांना जखमी देखील केलं. घटनेची माहिती तातडीने पोलीस आणि वन विभागाला देण्यात आली. वन विभाग, बचाव पथक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसरात मोठा घेराव घातला. परिसरात गोंधळ उडाल्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. बिबट्याच्या हालचालींवर नियंत्रण आणण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावण्याची मोहीम, ड्रोन सर्च आणि जमिनीवर मोठ्या घेरावाची रणनीती राबवली. बिबट्या हा सर्वात प्रथम दुपारी साडेतीन वाजता संत कबीर नगर ते कामगार नगर रस्त्यावर दिसला. यानंतर त्याने महात्मा नगर, पारिजात नगर आणि आसपासच्या भागात धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. या हल्ल्यात दोन वनरक्षक, चार नागरिक जखमी झाल्याचे वन विभागाने पुष्टी केली आहे. जखमींमध्ये तुषार आचारी वय वर्ष बावीस, बबन शिंदे वय वर्ष पासष्ट, रंगनाथ दाबल वय वर्ष सेहेचाळीस, राहुल देवरे वय वर्ष सत्तेचाळीस आणि दोन वनरक्षकांचा समावेश आहे. तीन तासांच्या अखंड प्रयत्नानंतर एका घरामागील मोकळ्या जागेत ट्रँक्विलायझर डार्ट म्हणून बिबट्याला बेशुद्ध करण्यात आले. ताब्यात घेतलेला बिबट्या नर असून त्याचे वय अंदाजे दोन वर्ष सांगितले जात आहे. संपूर्ण परिसरात अफवा पसरली की दुसरा बिबटा अजूनही लपलेला आहे. यामुळे नागरिकांची भीती अधिक वाढली. वन विभाग आणि पोलिसांनी पुन्हा सर्च ऑपरेशन राबवले. तपासानंतर दुसरा बिबट्या नसल्याची खात्री पटल्यावर जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली. नागरिकांमध्ये घबराट होऊ नये म्हणून वन विभागाने पुढील महत्त्वाच्या सूचना दिल्या. बिबट्या दिसल्यास शांत रहा, धावू नका, त्याला चिडवूही नका किंवा पळण्याचा प्रयत्न देखील करू नका. बिबट्या दिसल्यास तात्काळ वन विभागाला माहिती द्या. रात्रीच्या वेळी एकटे बाहेर पडू नका, कारण बिबट्या रात्री अधिक सक्रिय असतो. पायी फिरताना टॉर्च किंवा काठी आपल्या जवळ बाळगा. पाळीव प्राणी घरात सुरक्षित ठेवा. घराजवळ कचरा किंवा मांसाचे अवशेष टाकू नका. यामुळे भटके कुत्रे वाढतात आणि त्यामागे बिबट्यांचा वावर वाढतो. अंगणातील दिवे देखील सुरूच ठेवा. अचानक बिबट्या समोर आल्यास त्याला मार्ग द्या, त्रास देऊ नका. Nashik शहरात गेल्या काही महिन्यांपासूनच बिबट्यांचे दर्शन आणि हल्ल्यांच्या घटना चिंताजनक पद्धतीने वाढत आहे.
जानेवारी ते नोव्हेंबर या काळामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यात दहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. ही घटना वन विभागासाठी आणि स्थानिक प्रशासनासाठी एक मोठे आवाहन असून नागरिकांनीही सावधानता बाळगणे अत्यावश्यक आहे. अशाच ताज्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.